नमस्कार. उन्हाळी वाळवणातील वर्षभर टिकणारे तांदळाचे खिचे पापड कसे बनवायचे ते आपण पाहूया. मी इथं एक किलो तांदूळ घेतलेला आहे. ते धु स्वच्छ धुवून वाळवून द बारीक दळून आणायचं आहे. इथं मी दळून आणलेलं आहे. एक किलो पीठ आहे. एक किलो पीठ पिठामधलं मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे ते बाऊल भरून. त्याच बाऊलने मी दीड बाऊल पाणी ठेवलेलं आहे. दीड चम्मच पापडखार टाकते. हे एक चम्मच, हे अर्धा चम्मच, हे पापडखार टाकला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे पाव चम्मच, अर्धा चम्मच जिरे टाकलेले आहेत. जिऱ्याने पण आणखीन आपल्या पापडची चव वाढते.
कमी गॅस करून.
असा खमंग पापड लागतो जिऱ्याने. हे मी लाटणं घेतलेलं आहे एका हातामध्ये आणि पीठ टाकत आहे मी तांदळाचं. हे लाटण्याने पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होऊ नये, गाठी होऊ नये म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. पाहू शकता तुम्ही, हे असं लाटण्याने हटून घ्यायचं आहे हे पीठ. हे कुकरच्या डब्याला मी तेल लावून घेते आणि ह्या डब्यामध्ये हे पीठ बनवून घेतलेलं कुकरच्या डब्यामध्ये मी ठेवते. हे कुकर घेतलं मी, कुकरमध्ये पाणी टाकून कुकरला लावून घेते हे पीठ. तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या ह्या पिठाच्या.
कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. गॅस चालू केला मी. तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. हे कुकरमधलं आपण आता पीठ काढून घेऊ. मी काढते. पीठ छान शिजलेलं आहे. पोळपाटाला मी तेल लावून घेते आणि आपल्याला पापड जेवढे बनवायचे तेवढे पीठ काढून घ्यायचं आहे. बाकीचं पीठ कुकरमध्ये लावून कुकर झाकून ठेवायचं आहे. ते पीठ छान गरम राहतं, थंड होत नाही. हे पीठ गरम असल्यामुळे हाताने मळता येत नाही, त्याच्यामुळं मी पळीने चांगलं असं दाबून घेते. त्या पिठामधील गुटळे असतील तर मोडल्या जातात. एकदम मऊ पीठ चांगलं होतं. कुणी कॅरी बॅगचा वापर करतो, कुणी कपड्याचा. मी नाही कपड्याचा वापर केलेला. असं पोळपाटावरती पळीनेच मी थोडंसं हटून घेते. हे गोळा करून पीठ घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे करता येत नाही, ते उलटण्यानं काढून घेते पोळपाटाचं हे पीठ. तेलाचा हात लावून हे पीठ छान मळून घ्यायचं, मऊ बनवायचं आहे. पाहू शकता किती छान पीठ झालेलं आहे तयार. ते हाताचं पीठ मी काढून घेते उलटण्याने. पोळपाटाला हे लागलेलं घेते काढून. हे पीठ कुठेही वाया जात नाही आपलं. झाकून ठेवते. हे आता पांढऱ्या कॅरी बॅगा घ्यायच्या आता आपल्याला. त्याला तेल लावून घ्यायचं आहे कॅरी बॅगला. मी दोन कॅरी बॅगा काढलेल्या आहेत. दोन्ही पण कॅरी बॅगला मी तेल लावून घेते. एक वेळेस सुरुवातीलाच तेल लावून घ्यायचं आहे ह्या कॅरी बॅगला.
तेलाचा जास्त वापर करायचा नाही. सुरुवातीलाच तेलाचं तेल लावून घेतलं का नंतर लावायचं नाही. तेलाचा जास्त वापर केल्यानंतर आपल्या पापडचा तेलकट वास येतो पुढं चालून. वर्षभर टिकणारे पापड आहेत हे. आता आपल्याला हव्या तशा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. आपल्याला छोट्या पापड बनवायचे असेल छोट्या लाट्या बनवून घ्यायच्या, मोठ्या लाट्या बनवायच्या असेल तर मोठ्या बनवू शकता. हे मी मला जशा लागतील तशा मी लाट्या बनवून घेते छोट्या छोट्या. हे लाट्या बनवायचे झालेले आहेत. आता मी पापड लाटून दाखवते तुम्हाला. हे कॅरीबॅग तेल लावलेल्याच बाजूने कॅरीबॅग टाकायची आहे. लाटी त्याच्यावरती ठेवून कॅरीबॅग दुसरी टाकायची आहे, पलटी करायची आहे आणि प्लेटने असं दाबायचे आहे. झालं पापड तयार. जाड बनवायचे असेल तर टाकू शकता किंवा पातळ बनवायचे असेल तर असं लाटता येतं आपल्याला ते पापड पाहून. मी लाटून घेते हे पापड. जितके पातळ बनवाल तितके एकदम छान होतात हे पापड. तळल्यानंतर जिभेवर ठेवतात, विरघळतात. हे आता बेडशीटवर टाकून घेते हे पापड मी. बाकीचे सर्व पापड आता असेच लाटून घ्यायचे आहेत. तर हे झाले पापड तयार. हे सर्व पापड अर्धा किलो पिठाचे पापड बनवायचे झालेले आहेत आणि फॅनच्याच हवेला सुकवून अर्धा तास नंतर प्लेटीमध्ये घेऊन हे पापड उन्हाला वाळवू शकता. मी उन्हाला टाकलेले आहेत हे पापड. हे वाळलेले आहेत पापड आपले. आता बेसन पाटी भरलेली आहे. हे झाले पापड तयार. तर आता तळ तळून पाहू आपण. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. एक पापड टाकलेला आहे तेलामध्ये. तेल काय तापलेलं नाही कडक. पाहू शकता पापड किती छान फुललेला आहे. तेल तापलेलं आहे. आणखीन एक पाहू तळून. असे चार पाच पापड तळून पाहू आपण. किती फुललेत पापड. खार टाकल्यामुळे हे पापड जास्त फुलते आणि चवीला पण एकदम उत्तम व खमंग व कुरकुरीत व चवदार.
पाहू शकता, दुप्पट तिप्पट पापड फुललेला आहे. एकदम कुरकुरीत, तेलकट पण नाही झालेले, एकदम छान झालेले आहेत. तर कसे वाटले माझे तांदळाचे पापड? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. या पापड खायला. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. मस्त खा, स्वस्थ रहा.